मुली जशा जशा बाल अवस्थेमधनं किशोर अवस्थेमध्ये जाऊ लागतात, तसं तसं मुलींच्या पालकांचं थोडं थोडं टेन्शन वाढत जातं. म्हणजे ते मुलींकडे तेल डोळ्यामध्ये घालून लक्ष देणे काळाची गरज आहे असं पालकाला वाटतं. आपण मुलांचं काय, मुलींकडे लक्ष देण्याच्या नादामध्ये मुलं मात्र नको नको त्या मार्गाला चालले. आज मुलांना स्वातंत्र्याच्या नावाखाली आज मुलं किती वायपट चाललीत ह्याचा गांभीर्य पालकाला अजिबात दिसत नाही. किशोरवयीन मुलांचं जर दप्तर चेक केलं, सातवी, आठवी, नववीतल्या, दहावी शिकणाऱ्या मुलांचं, तर त्या दप्तरामध्ये तंबाखू, चुना, व्हाईटनर, सिगारेट, लायटर अशा वस्तू सापडणे म्हणजे ही धोक्याची घंटा पालकांसाठी आहेच आणि नकळतपणे देशासाठी आणि समाजासाठी सुद्धा आहे. त्यामुळे स्वातंत्र्याच्या नावाखालं आज सैराचार बेफाम सुटला आहे. आज एकीकडे शासन म्हणतं की मुलांना हातही लावू नका आणि दुसरीकडे पालक म्हणतात आमचा लाडाचा मुलगा आहे, त्याला शिकलं तर शिकू द्या. ह्या दोन्हीकडनं एवढं त्यांना स्वातंत्र्य मिळालं आहे की न कळतपणे मुलं वेगवेगळ्या मार्गाला चालली. आज पुण्यासारख्या शिक्षणाची नगरीमध्ये जर ड्रग्ज सापडत असेल तर आज महाराष्ट्राच्या इतर कानाकोपऱ्यामध्ये का नाही सापडणार, हाचाही विचार केला पाहिजे. काळ खूप बदलत चालला झपाट्याने. आज मुलांकडे इतकं तेल घालून लक्ष देणे आज काळाची गरज आहे की कल्पनेच्या बाहेर. कारण का एकदा जर मुलगा वाहवत गेला, तो नियंत्रणाच्या बाहेर गेला तर आपण त्याला थांबू शकणार नाही आहे. त्यामुळे आज काळाची गरज आहे की कितीही मुलांना मारहाण करायची वेळ आली पालकांना तरीसुद्धा ते वय सहन करण्याचं असतं. पण एकदा काय ते मुलं ऐकण्याच्या बाहेर गेले तर मात्र ही पिढी नकळतपणे बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आज शिक्षक या नात्याने आमचे जरी हात बांधले असले तरी पालक आणि शिक्षक जर एकत्र आले तर ही किशोरवयीन मुलं येणाऱ्या भविष्याचे चांगले नागरिक घडल्याशिवाय राहणार नाही. यासाठी पालकांनी आणि शिक्षकांनी आणि समाजाने आणि सरकारने सुद्धा एक झालं पाहिजे, तरच कुठंतरी देशाचा भावी नागरिक हा चांगला घडणार आहे. जर आपण म्हणलो की मूर्तिकाराने दगडावरती घाव घालायचे नाही आणि मूर्ती तयार करायची, तर ते शक्य आहे का? जर एखाद्या सोनाराने ठरवलं की या सोन्याच्या वस्तूपासून मी दागिना तयार करेन, पण त्याला कसलंही ऊर्जा देणार नाही आहे, तर शक्य आहे का ते? तसंच आपल्या मुलांना जर चांगला घडवायचा असेल तर त्याला संस्काराचे डोस दिले पाहिजे, त्याला आचराचे डोस दिले पाहिजे, त्याला शिस्ती डोस दिले पाहिजे, तर कुठंतरी तो मुलगा या देशाचा आणि भारताचा एक सक्षम नागरिक बनणार आहे. त्यामुळे आज शिक्षक या नात्याने आपणास पालक आणि शासन यांनी एकत्र यावे आणि येणाऱ्या भावी पिढीचा एक चांगला विचार व्हावा हीच एक अपेक्षा. भारत माता की जय.